कॉलेजमधला मुलांनी भरलेला वर्ग. अचानक एक मुलगा उठून सरांकडे जाऊन म्हणाला, सर, मला वडिलांनी आणलेलं किमती घड्याळ चोरीला गेलं. आता शॉर्ट ब्रेकपर्यंत होतं. त्यानंतर कोणी बाहेर गेलं नाही आणि आतही आलं नाही. असं म्हणताच सरांनी वर्गाचे दरवाजे बंद केले. सर्व मुलांना डोळ्यांवर पट्टी बांधायला सांगितले आणि एकेकाच्या खिशात हात घालून खिसे तपासायला सुरुवात केली. खिसे तपासताना एका मुलाच्या खिशात एक घड्याळ सापडलं. डोळ्यावरून पट्ट्या काढून झाल्यावर ते ज्याचं होतं त्याचंच आहे याची खातरजमा करून देण्यात आलं. पण डोळ्यावर पट्ट्या असल्यामुळं ते कोणी घेतलं होतं हे कोणालाच कळलं नाही. काही वर्षांनी एका उद्योगपतीला प्रमुख पाहुणे म्हणून त्या शाळेत बोलावण्यात आलं होतं. आल्याबरोबर त्या उद्योगपतीनं या सरांचे पाय धरले आणि म्हणाला, मीच तो घड्याळ चोरलेला मुलगा आहे. तुम्ही माझं नाव उघड केलं असतं तर मी आत्महत्या करायचं ठरवलं होतं. पण मी जिवंत उभा आहे ते तुम्ही नाव न कळू दिल्यामुळे. तो मुलगा तू होतास होय? म्हणजे काय सर? अरे, माझा कुठलाच विद्यार्थी माझ्या मनातून उतरू नये म्हणून मीही डोळ्याला पट्टी बांधली होती.